नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hari Thombre. शेतकरी मित्रांनो, आज आपण योगेश भाऊच्या बागेमध्ये या बागेमध्ये व्हिडिओ बनवायचं कारण एक आहे, ही बाग गेल्या चार ते पाच वर्षापासून भरपूर प्रमाणात या परिसरात तेल्याचं प्रमाण वाढलेलं आहे. या बागेमध्ये भरपूर तेले आहे, काडीवरती भरपूर तेले आहे. अशा परिस्थितीमध्ये दोन वर्षापूर्वी योगेश भाऊचं आणि माझं बोलणं झालं होतं की ही बाग आता आपल्याला सांभाळायला पुरत नाही, ही बाग आपण आता काढलेली योग्य राहील. कारण कुठलाही शेतकरी असो, कायम जर ती शेती तोट्यात जात असेल तर त्यामध्ये आपण बदल करणं खूप गरजेचं आहे. परंतु चर्चा झाल्यानंतर असं एक लक्षात आलं की बाबा आता चार वर्ष सात वर्ष सांभाळली, अजून वर्ष दोन वर्ष तुम्ही सांभाळून बघा काय बदल होतो आपण बघू. आणि सध्या डाळिंब बागामध्ये तेल्या आणि मर हे दोन महत्त्वाचे रोग आपल्याला समजले जातील. पण यापैकी Telya rog हा पूर्णतः वातावरण वातावरणावर अवलंबून आहे आणि दुसरी गोष्ट आपलं बागेमध्ये आपण जे नियोजन करतो यावरती अवलंबून आहे. योगेश भाऊ, मला मागच्या दोन वर्षापूर्वी आमचं ज्यावेळेस बोलणं झालं की आपण बाग काढून टाकू म्हटलं राहू द्या, परंतु गेल्या वर्षी आपण या बागेमध्ये जवळजवळ किती कॅरेट माल निघाला होता गेल्या वर्षी?
याच्यामध्ये पाचशे कॅरेट माल निघाला होता मागच्या वर्षी.
पाचशे कॅरेट माल निघाला होता. झाडं किती आहे?
झाडं साडेपाचशे झाडं आहे, पण परिस्थिती अशी होती
ठीक आहे, सतरा अठरा सतरा अठरा किलोच्या आसपास माल निघालेला आहे.
माल निघाला, पण परिस्थिती अशी होती शेतामध्ये फक्त खाली बुडामध्ये आठ फूट पाणी होतं,
बरोबर. आठ फूट पाणी खालच्या तळाला म्हटलं पाण्याचं प्रमाणच कमी होतं समजा.
तळाला आठ फूट पाणी होतं प्रमाण, आणि बाग धरायचं नियोजन नव्हतं.
बर
पण जानेवारीमध्ये मागच्या वर्षी पाऊस पडला एक, तेव्हा पण फवारणी केली नाही पाणी नसल्यामुळं.
बर बरोबर आहे.
आणि नंतर दुसरा पाऊस पडला सेटिंगला, तोपर्यंत एक बुरशीनाशक नाही गेलं का कीटकनाशक नाही गेलं.
हम्म हम्म हम्म
बाग सेटिंग झाली म्हटलं आता थोडे दिवस आहे परत मोर फेब्रुवारी तर गेला.
हम्म हम्म हम्म
मग त्याच्यानंतर याला काम चालू केलं, तर अक्षरशः काम चालू केलं तर मागच्या वर्षी याला पाणी <clears throat> चार दिवसा मिळून एक तास पाणी होतं.
हम्म चालतं चालतं बोलू आपण.
चार दिवसामध्ये एक तास पाणी द्यायचं फक्त.
हम्म.
आणि मागून तर ते पाणी संपल्याच्या नंतर औषध ज्या काही फवारण्या आणल्या दुकानावर, त्या फवारण्या करण्यासाठी बी पाणी नव्हतं राहिलं शेततळ्यामध्ये.
म्हणजे एवढी शोकांतिका होते का ज्या परिसरामध्ये प्यायला पाणी नाही किंवा ज्या ठिकाणी फवारणीला सुद्धा पाणी नाही, अशा बिकट परिस्थितीमध्ये तुम्ही धीर धरला बाबा की जी शेती का कायम दोन तीन वर्षांना तोट्यात आहे तेल्यामुळं, डाळिंब आपण तोट्यातच म्हणता येईल ना.
हा, पाणी नाही, पाणी नाही, दीड झालं. हा, तोट्यात त्याला तोट्यात तोट्यातच होते, दोन तीन वर्ष झाले तसे तोट्यात होते.
हा
पण हे कळलं का बाबा पाणी नियोजन हे जर व्यवस्थित असेल तर शेती परवडते.
हम्म. आज आता या झाडावरती जवळजवळ दीडशे दोनशे पर्यंत माल बऱ्याच सेटिंग झालेली आपल्याला बऱ्यापैकी दिसून येते.
सेट झालेला आहे.
मी गेल्या वर्षी त्यांना म्हटलं होतं बाबा तुम्ही आतापर्यंत तोट्यात सांभाळलं राहू द्या, मला असं वाटतं चांगल्यापैकी तुम्हाला याच्यामध्ये उत्पन्न.
चांगलं. मागच्या वर्षी उत्पन्न पण चांगलं भेटलं आणि खर्च मागच्या वर्षी फक्त पस्तीस हजार रुपये खर्च झालेला होता आणि साडेचार लाख रुपये प्रॉफिट राहील.
झाडं किती आहे मुळात झालेलं असं आहे.
हे साडेपाचशे झाड.
आता आमच्यासारखे रोज बागांमध्ये फिरते, काय होतं आम्हाला बी नॉलेज कमीच असतं, आम्ही शेती करतो, अनुभवातून सांगण्याचा मी प्रयत्न करतो, परंतु शेतकरी सांगतात की गेल्या वर्षी पस्तीस हजार रुपये हा खर्च राहिला होता औषधाचा फक्त, बाकी मग छाटणी, रासायनिक खत, शेणखत, छाटणी तसंच बाहेर धरलेलं, कारण ऑलरेडी झाड तुम्ही वैतागलेले होते असं म्हणा, असं म्हणायला हरकत नाही.
बाकी बाकी छाटणी तर केलेलीच नव्हती. नाही, तसाच बाहेर जातात. हा, पावसावरच फुटले, तोडायचे होते तेव्हा, पण ते पाऊस पडला आणि जमलं.
याच्यातून एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, हे जे पाचशे साडेपाचशे झाडं आहे पस्तीस हजार रुपये खर्चात बी निघू शकते. याच्यासाठीच आपण हे शेतकऱ्याचं मनोगत हा व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जर वातावरण फ्रेश असेल तर खूप कमी खर्चात डाळिंब बाग निघते, हे तुम्ही अनुभवलेलं आहे.
बाकी खूप कमी झालं. हा, अनुभव
असं काही नाही की चला बाबा पाचशे झाडाला तुम्ही त्या ठिकाणी दीड लाख रुपयाचंच औषध ख टाका, एक लाख रुपयाचंच औषध फवारा करा, हे असं शक्यतो नाही जर वातावरण फ्रेश असेल तर. आणि जर आता ह्या झाडामध्ये तेल आहे शेतकरी मित्रांनो, काडीवरती पण तेल आहे, जर वातावरणामध्ये कायम ह्युमिडिटी राहिली एप्रिल मे मध्ये, जर आज आता आज ज्या परिस्थितीमध्ये ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि पाऊस काही ठिकाणी पडत आहे, असा पाऊस जर एप्रिल मे मध्ये येत राहिला तर अशा बागा ह्या खूप त्रास देतात.
हा, भरपूर झालं.
याच्यासाठी आपल्याला कायम मी प्रत्येक व्हिडिओत सांगत असतो, पहिली गोष्ट अशा बागांना पाणी मॅनेजमेंट खूप गरजेचं आहे आणि दुसरी गोष्ट त्या ठिकाणी आपला रासायनिक खताचा अतिवापर किंवा इतर कुठल्याही रासायनिक केमिकलचा फवारणीद्वारे असो, हार्मोन्स असो, याचा अतिवापर हा डाळिंब झाडाला चालत नाही. आपण काय झालंय, माझी सगळ्या शेतकऱ्यांना एक विनंती आहे की डाळिंबामध्ये आता आपण आपली सुद्धा गेल्या वर्षी चर्चा काय होती, बाबा आपल्या बागेत साईज मिडियम राहिली तर चालेल, पण तेले आला नाही पाहिजे.
मॅडम चालेल, फक्त त्याला नाही आलं पाहिजे.
मी शेतकऱ्याला कायम सांगितो, आपण काय करतो, तुम्ही तुमची बाग जर शंभर प्लस दिसायला लागली, मला असं वाटतं माझी बाग दीडशे प्लस दिसत, तुमची बाग हार्वेस्टच्या टायमाला जर त्या ठिकाणी अडीचशे तीनशे प्लस असेल तर मला असं वाटतं तुमच्यापेक्षा पन्नास ग्रॅम एक्स्ट्रा दिसायला पाहिजे.
हा, दीडशे प्लस पाहिजे, एक्स्ट्राच पाहिजे.
मग या नादात काय करतो आपण, उन्हाळ्यामध्ये फळ फुगवणीसाठी जास्तीत जास्त आपल्याला एकतर लोक त्या ठिकाणी पाणी देतात आणि जास्तीत जास्त रासायनिक खताचा वापर करतात.
वाढ वा नायट्रोजनचे खत त्याचा वापर करतो.
का चला योगेश भाऊ आज अडीचशे प्लस काढताय, आपण तीनशे प्लस काढू, पण ह्या स्पर्धेमध्ये ना आपण कुठंतरी ह्या पिकाचं जगणं हिरवून घेत आहे, आपण त्याला कुठंतरी ट्रेसमध्ये टाकत आहे.
तीस प्लस काढायचं.
ज्यावेळेस टेम्परेचर चाळीस बेचाळीसच्या पुढे जातं आणि मग अशा वेळेस आपण त्याला खालून रासायनिक खताचा मारा देतो. मुळात झाड या टेम्परेचरमध्ये चाळीसच्या टेम्परेचरमध्ये चाळीस एक्केचाळीसमध्ये झाड स्वतःवर जगण्याचा प्रयत्न करतं. आपणच आपल्याहून धरून चालायचं, आपल्याला जर कडक उन्हात बसवलं, आपल्या समोर पाच पकवान जर वाढले तर आपण शक्यतो त्याच्यातून पाणीच घेण्याचा प्रयत्न करू.
पाणीच घेण्यात येतो.
अगोदर बरोबर.
आपण वाढलेलं ताट पूर्ण खाऊ शकत नाही.
नाही.
मी शेतकऱ्याला कायम साध्या भाषेत सांगत असतो की जरी आपण त्या झाडापुढं सगळं वाढून ठेवलं तरी ते झाड आपल्याला तुम्ही जे दिलेले ते घेईल त्या वातावरणामध्ये, हे तुम्ही डोक्यातच घेऊ नका. म्हणून आता आपलं काल परवा चर्चा झाली, बाबा झाडाला डोस किती द्यायचा.
हा.
झाडाला डोस ज्या ठिकाणी तुम्ही पाच बॅगी देता पन्नास किलोच्या, त्या ठिकाणी सध्या अडीच द्या, पावसाच्या तोंडाला अडीच द्या जूनमध्ये, म्हणजे झाड उचलतंय.
अडीच.
हाफ डोस आपण ज्याला म्हणू, हाफ डोस तुम्ही बागामध्ये करू शकता. बरेच शेतकरी, मी आता रोज बागांमध्ये जातो, अनेक बागांमध्ये जातो, शेतकऱ्यांना कॅमेरासमोर बोलायचा प्रयत्न करतो. मला अनेक जण विचारतात, भाऊ तुम्ही बागांमध्ये जाता पण शेतकऱ्याला सुद्धा बोलतं करा. परंतु अनेक शेतकरी कॅमेरासमोर बोलत नाही, कारण बाबा चुकलं तर मग कोणीतरी हसलं आपल्याला. मी तर ह्या मताचा माणूस आहे, ज्यावेळेस लोक आपल्याला हसतील ना त्याच वेळेस आपण मोठं होतो. लोक आपल्यावर हसतील कसे ह्या याच पद्धतीने आपण जगण्याचा प्रयत्न करायचा. लोक हसलेच पाहिजेत आपल्याला. कोणी जर हसलं नाही ना, इतिहास तोच करतो ज्याच्यावर सुरुवातीला लोक हसत होते, तोच इतिहास करीत असतो. त्याच्यामुळे मी कायम प्रत्येक शेतकऱ्यांना कायम त्याचा अनुभव हा सांगण्याचा प्रयत्न करा, कारण शेती क्षेत्रामध्ये खूप वाईट दिवस मध्यंतर काळात गेले आणि आता सुद्धा आहे. निसर्गाशी कायम शेतकरी भांडतोय आणि याच्यातून सावरण्यासाठी एकमेकाचा अनुभव हा आपल्या एकमेकाला देणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडं काही अनुभव असतील तर तुम्ही कधीही सोशल मीडियामध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. डाळिंबाच्या बाबतीत तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.